मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे माता रमाईचे अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यागाचे, सहनशीलतेचे आणि कष्टाचे प्रतीक म्हणजे माता रमाई. त्यामुळेच माता रमाईंना त्यागमूर्ती रमाई असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच माता रमाई ह्या दुःखी जीवन जगणाऱ्या, दुःखाची परिसीमा गाठणाऱ्या माऊली होत्या. याबरोबरच त्यांचं स्वतंत्र व्यक्तिमत्व सुद्धा होतं आणि त्यांच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वातीलच अष्टपैलू व्यक्तिमत्व मी आपणासमोर प्रस्तुत करीत आहे. त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वामधूनच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अतिशय उच्च दर्जाचे सहकार्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रगती पथावर पोहोचविण्यासाठी महान सहकार्य केलेले आहे. त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वातील पहिला पैलू म्हणजे शिक्षण. माता रमाईंनी विवाहानंतर भीमरावाकडून स्वतः साक्षरता मिळवलेली आहे, शिक्षण घेतलेले आहे आणि त्याच शिक्षणाचा त्यांना पुढील आयुष्यामध्ये खूप उपयोग झाल्याचे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि या शिक्षणामधूनच त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा शिक्षणासाठी स्वतः परिश्रम घेऊन सहकार्य केलेले आहे. या शिक्षणाच्या गुणधर्माबरोबरच माता रमाई ह्या सहनशीलतेचे व्यक्तिमत्व होते, स्वाभिमानाचे व्यक्तिमत्व होते, कुटुंबासाठी अतीव स्वरूपाचा जिव्हाळा जोपासणारे सुद्धा व्यक्तिमत्व होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेला गेल्यानंतर त्यांचा पुत्र रमेशचा बळावत गेलेला आजार, त्यामधून त्याला ओढवलेला मृत्यू, या दुःखाची परिसीमा गाठलेली असताना सुद्धा माता रमाईंनी हे दुःख सहन केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संयमाने, सहनशीलतेने त्यांनी त्या दुःखाची बातमी कळविलेली. आणि सोबतच रमाई म्हणतात की साहेब, तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या. त्याही पुढे जाऊन जेव्हा लंडनला बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी आहेत तेव्हा सुद्धा घरामध्ये उद्भवलेली आर्थिक टंचाई, अनेक समस्या, गंगाधरचे आजारपण आणि त्यामधून त्यांचा उद्भवलेला मृत्यू, ही बातमी सुद्धा माता रमाईंनी संयमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळविलेली आहे. या त्यांच्या सहनशीलतेबरोबरच माता रमाई या अतिशय स्वाभिमानी व्यक्तिमत्वाच्या धनी आहेत. हा स्वाभिमान जोपासताना त्यांनी परिश्रम केलेले आहेत. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर लंडनला जाणार होते तेव्हा साक्षात शाहू महाराज येऊन बाबासाहेबांना म्हणतात, ह्या रमाई माझ्या धाकट्या बहीण आहेत, त्यांना मी माहेरी घेऊन जातो. त्याबद्दल बाबासाहेब आणि रमाईसुद्धा सविनयपणे शाहू महाराजांचे आभार मानतात आणि त्याची आवश्यकता नसल्याचे प्रतिपादन करतात. परंतु त्याही पुढे माता रमाईच्या जीवनामध्ये, कुटुंबामध्ये अतिशय आर्थिक विवंचना निर्माण झाल्या आणि तेव्हा आपल्याला माहीत आहे की माता रमाईने अगदी सेन गोवऱ्या वेचलेल्या आहेत. प्रसंगी तिला उपाशी राहण्याचा प्रसंग सुद्धा उद्भवलेला आहे. अनेक प्रसंगी ती अर्धपोटी राहिली, उपाशी राहिली. अशाही स्थितीमध्ये त्यांनी जीवन पुढे जगलेले आहेत. आणि त्याच प्रसंगी बाबासाहेबांचे सहकारी त्यांना मदत करण्यासाठी पुढे आले. त्यांची सुद्धा मदत माता रमाईने सविनयपणे नाकारलेली आहे. म्हणजेच माता रमाई यांनी कुटुंबासाठी, परिवारासाठी त्याग सहन केलेला आहे आणि हा त्याग सहन करताना त्यांनी स्वाभिमान सुद्धा जोपासलेला आहे. कोणाच्याही पुढे पैशासाठी आपल्या परिस्थितीचं गाऱ्हाणं त्यांनी मांडलेलं नाही आणि यासाठी त्यांनी स्वतः परिश्रम घेतलेले आहेत. या सहनशीलतेबरोबरच, स्वाभिमानाच्या त्यागाच्या परिश्रमाबरोबरच त्यांनी कुटुंबासाठी जिव्हाळ्याची भावना जोपासलेली आहे. आणि जिव्हाळ्याची भावना कुटुंबासाठी असतेच, परंतु केवळ आपले पती, आपले अपत्य यांच्यापुरतीच त्यांची कुटुंबाची जिव्हाळ्याची भावना मर्यादित नव्हती, तर आपला पुतण्या, आपली जाऊबाई, आपले भासरे यांच्यासाठी सुद्धा त्यांनी अथक स्वरूपाचे परिश्रम घेऊन त्यांनी जिव्हाळा जोपासलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचे ज्येष्ठ बंधू बाळाराम यांच्याशी त्यांचे वैचारिक मतभेद होते, परंतु माता रमाईंनी त्या मतभेदावर मात करून त्यांनी बाळाराम यांना उचित सन्मान दिलेला आहे. म्हणूनच बाबासाहेबाचे चरित्रकार खैरमोडे बाबासाहेबांच्या भावना त्यांच्या शब्दात लिहितात. बाबासाहेब म्हणतात की रमाई आणि त्यांची जाऊबाई लक्ष्मी यांना मी कधीही भांडल्याचे ऐकलेले नाही, कधीही त्यांनी वाद घातल्याचे ऐकलेले नाही. कारण की बाबासाहेब घरी बहुसंख्य कालावधीसाठी नसतात, म्हणून त्यांच्या समोर तर सोडाच, परंतु त्यांच्या माघारी सुद्धा त्यांचा कधीही वाद झाल्याचं त्यांनी ऐकलेलं नाही. याही घटनेबरोबरच स्वतः बाळाराम माता रमाईच्या बद्दल खैरमोडेंना सांगतात की आमच्या आंबेडकर घराण्याचं ही रमाई माझी भावसून खऱ्या अर्थाने रत्न आहे, रत्न. अशा प्रकारचं वर्णन माता रमाईच्या बद्दल या बाबासाहेबांचे ज्येष्ठ बंधू बाळाराम यांनी केलेले आहे. पुढे जाऊन माता रमाई या कुटुंब वत्सल तर होत्याच, परंतु त्याचबरोबर त्यांनी गरजूवंतांना मदत, निस्वार्थी सेवाभाव सुद्धा जोपासलेला आहे. कुटुंबासाठी केलेले परिश्रम तर आहेच, परंतु त्याचबरोबर त्यांनी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना अनेक प्रसंगी जेवण निस्वार्थ पद्धतीने उपलब्ध करून दिलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेला समाज समता संघ, या संघाचे अनेक भोजन विभिन्न जाती धर्माच्या लोकांना घेऊन माता रमाईंनी त्यांच्या घरी आयोजित केलेले आहेत. याशिवाय जेव्हा चवदार तळ्याचा सत्याग्रह आयोजित करण्यात आला तेव्हा माता रमाई बाबासाहेबांना म्हणतात की साहेब, मी सत्याग्रहींच्या भोजनाच्या व्यवस्थेसाठी महाडला येणार, परंतु माता रमाईची तबीयत ठीक नसल्यामुळे त्यांना हे भाग्य लाभले नाही. परंतु त्यांचा यामधून सेवेचा, निस्वार्थतेचा, सेवेचा दृष्टिकोन प्रतीत होतो. त्याही पुढे जाऊन बळवंत वराडे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये नमूद केलेली आठवण अतिशय भव्य स्वरूपाची आहे. ते म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर 4 ऑक्टोबर 1930 ला गोलमेज परिषदेला लंडनला गेल्यानंतर माता रमाईच्या आरोग्यासाठी संपूर्ण परिवाराला घेऊन ते धारवाडला आले. तेव्हा धारवाडमध्ये चालवत असलेले बळवंत वराडे यांच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना जेवणाची व्यवस्था नव्हती. त्या प्रसंगी माता रमाईने त्यांच्या जेवणासाठी स्वतःकडे असलेल्या सोन्याच्या बांगड्या काढून दिल्या आणि या विद्यार्थ्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यास बळवंत वराडे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच माता रमाईने परिवार, समाज, वसतिगृह आणि या वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या भोजनासाठी सुद्धा निस्वार्थ पद्धतीने सेवा केल्याचं आपल्याला अनेक प्रसंगी नमूद केलेलं आहे. या त्यांच्या पैलूबरोबरच शिक्षणाच्या, सहनशीलतेच्या, स्वाभिमानाच्या, कुटुंब वत्सलतेच्या, सेवाभावाच्या, गरजूवंतांना मदतीच्या याबरोबरच माता रमाईंनी निर्भयता सुद्धा धारण केलेली आहे. कारण बाबासाहेबांनी जी चळवळ आरंभ केलेली होती ती चळवळ या धार्मिक प्रतिगामी व्यवस्थेच्या, परंपरेच्या, जातीयवादी व्यवस्थेच्या विरुद्ध होती. म्हणूनच आपल्या स्वकीयांशी त्यांनी लढा दिलेला होता आणि त्या लढ्यामधूनच बाबासाहेबांच्या जीवित्वावर अनेक कठीण प्रसंग उद्भवलेले आहेत. चवदार तळ्याच्या प्रसंगी कार्यकर्त्यावर झालेला हल्ला, त्या हल्ल्याची बातमी रमाईला कळली. त्याच नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगड किल्ल्याला दिलेली भेट, त्या किल्ल्यावर त्यांच्या खुनाचा रचण्यात आलेला कट आणि त्याही पुढे जाऊन काळाराम मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह, त्या सत्याग्रहामध्ये बाबासाहेबावर झालेला हमला, अशाही प्रसंगी माता रमाईंनी बाबासाहेबांना कार्य करण्यामध्ये, सत्याग्रह करण्यामध्ये, सामाजिक चळवळीमध्ये अडथळा निर्माण केल्याचे कुठेही नमूद नाही, तर त्यांनी त्यांना सहकार्य केले. परंतु ज्या ज्या प्रसंगी बाबासाहेबावर असे संकट आले तेव्हा माता रमाईच्या हृदयाचे अनेक घाव त्यांनी सहन केलेले आहेत. त्याही पुढे जाऊन जेव्हा पुणे कराराचा प्रसंग आला, त्या पुणे कराराच्या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अगदी जीवे मारण्यात येईल असे धमकी देणारे अनेक पत्र सुद्धा आलेले होते. त्याही प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डगमगले नाही, परंतु माता रमाईने सुद्धा अतिशय खंबीरपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाठिंबा दिलेला आहे. म्हणजेच माता रमाई या खऱ्या अर्थाने निर्भय होत्या आणि त्यांनी निर्भयपणे परंतु जिव्हाळ्याने बाबासाहेबांची काळजी घेऊन त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. या संबंधीच यशवंत मनोहर लिहितात की भीमराव आंबेडकर वाघाच्या तोंडात हात घालीत होते, रमाईचा पती भीमराव आगीमध्ये उड्या घेत होते आणि मग आपल्या पतीचं जीवन सुरक्षित राहावं म्हणून माता रमाई उपास तापास करीत होत्या. अशा प्रकारची माता रमाईची ही अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बाबासाहेबांच्या जीवनात त्यांनी पार पाडलेली आहे. या सर्व पैलू बरोबरच माता रमाईंनी बाबासाहेबांशी वैचारिक समन्वय सुद्धा साधलेला आहे. आणि हा वैचारिक समन्वय म्हणजे की कुटुंबामध्ये काही ठराविक प्रमाणात सुबत्ता आल्यानंतर माता रमाई बाबासाहेबांना म्हणतात, साहेब मला पंढरपूरला जायचं आहे, मला सुद्धा पंढरपूर दाखवा. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, रमाई तू कोणत्या पंढरपूरला जाण्याची इच्छा व्यक्त करत आहे की जिथं आपल्याला माणूस म्हणून माणुसकी दिली जात नाही, आपल्याला माणूस मानलं जात नाही, आपल्याला अन्य माणसाप्रमाणेच दर्शन घेण्याची संधी दिली जात नाही, या पंढरपूरला जाण्याची तू इच्छा व्यक्त करणे म्हणजे समतेच्या विरुद्ध विचार आहे. म्हणून मी माझ्या परिश्रमातून, तुझ्या परिश्रमातून, माझ्या संपूर्ण कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून समतेचं, सहिष्णुतेचं आणि शिक्षणाचं, सर्वांच्या प्रगतीचं असं नवीन पंढरपूर निर्माण करणार आहे. या वाक्यावर माता रमाई विश्वास ठेवतात, समन्वय साधतात आणि पंढरपूरला जाण्याचा हट्ट मागे घेतात. त्याचबरोबर ज्या चाळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहतात त्या चाळीमध्ये अनेक लोक व्यसनाधीन आहेत, याची जाणीव माता रमाईला होते. माता रमाई बाबासाहेबांना म्हणतात की साहेब, तुम्ही अनेक सत्याग्रह करीत आहात, अनेक ग्रंथ लिहित आहात, अनेक भाषण देत आहात, त्यामध्ये तुम्ही असा एक पवित्रा घ्या की या व्यसनाधीन लोकांचं व्यसन कमी झाले पाहिजे. या व्यसनामुळे अनेक परिवार उद्ध्वस्त होत आहेत, याची जाणीव माता रमाई आपल्या पतीला करून देतात. किती अलग स्वरूपाचं, किती मोठ्या मनाची नव्हे तर विद्वत्ता असलेली ही रमाई आपल्या या विचारातून आपल्याला प्रतीत होते. आणि म्हणूनच माता रमाईचं निर्वाण झाल्यानंतर 5 वर्षांनी Doctor Babasaheb Ambedkar thoughts on Pakistan हा ग्रंथ लिहितात आणि तो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाईला अर्पण करतात. मग या अर्पण पत्रिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय लिहितात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात, तिच्या हृदयाचा चांगुलपणा, तिच्या मनाची कुलीनता आणि शिलाचं पावित्र्य घेऊन तिने अशा शालीन मनोधैर्यानिशी माझ्यासोबत कष्ट सहन करण्याची, दुःख सहन करण्याची तयारी अशा प्रसंगी दर्शविली की माझ्यावर नशिबाने लादलेला काळ, दुःखाचा काळ मी अतिशय चिंतेत व्यतीत करीत होतो. त्या प्रसंगी, या बिकट प्रसंगी माता रमाईने केलेले सहकार्य अद्भुत स्वरूपाचे आहे. या अद्भुत स्वरूपाच्या त्यांच्या सहकार्याबद्दल, त्यांच्या आठवणीसाठी हे नमूद केलेले प्रतीक म्हणजे थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित त्यांचे चरित्रकार भवानराव खैरमोडे यांनी एकूण 12 खंड लिहिलेले आहेत. त्या 12 खंडापैकी पहिला खंड बाबासाहेबांच्या समोर 1953ला प्रकाशित झाला. तो खंड खैरमोडे यांनी माता रमाईला समर्पित केलेला आहे. त्याचबरोबर माझे ज्येष्ठ मित्र दयाराम गव्हाणे यांनी गोपाळ वर्गाचा समांतर गावगाडा आणि सद्यस्थिती हा शोध ग्रंथ लिहिलेला आहे. तो शोध ग्रंथ त्यांनी अतिशय सविस्तर स्वरूपाची अर्पण पत्रिका लिहून तो ग्रंथ माता रमाईला अर्पण केलेला आहे. अशा अनेक ग्रंथांना, अनेक ग्रंथ माता रमाईला अर्पण केलेले आहेत. अशा पद्धतीने माता रमाईंनी सहिष्णुता साधली, ती ही वैचारिक, आणि ही वैचारिक सहिष्णुता म्हणजेच माता रमाई सुद्धा विद्वान होत्या आणि त्यांच्या विद्वत्तेचं प्रतीक म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ माता रमाईला अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे माता रमाईच्या अंगी असलेले शिक्षणाच्या महत्त्वाचा गुणधर्म, सहिष्णुतेचा गुणधर्म, स्वाभिमानाचा गुणधर्म, कुटुंबासाठी जिव्हाळ्याचा गुणधर्म, निर्भयतेचा गुणधर्म, सहिष्णुतेचा गुणधर्म, या सर्व गुणधर्मामधून आपल्या लक्षात येईल की माता रमाई ह्या केवळ अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्याच नव्हे तर त्या अलौकिक व्यक्तिमत्वाच्या आहेत, दिव्य वलयी व्यक्तिमत्वाच्या आहेत. कारण की माता रमाईला केवळ 37 वर्ष आणि 3 महिन्याचं आयुष्य लाभलेलं आहे. त्याही मधून केवळ 29 वर्षाचं त्यांना वैवाहिक जीवन लाभलेलं आहे. या 37 वर्षाच्या जीवनामध्ये एकूण 13 मृत्यूंना माता रमाईने मूठ माती दिलेली आहे. म्हणजेच माता रमाईच्या जीवनामध्ये, त्यांच्या कुटुंबामध्ये एकूण 13 मृत्यू घडलेले आहेत. जेव्हा त्यांना दुःख काय, आनंद काय, सुख काय हे समजतही नव्हतं, त्या वयामध्ये माता रमाईच्या आईचं आणि वडिलाचं निधन झालेलं आहे. विवाहानंतर 7 वर्षांनी त्यांना रामजी बाबा सोडून गेलेले आहेत. पुढे रामजी बाबाच्या द्वितीय पत्नी ह्या सुद्धा माता रमाईच्या समोर वारलेल्या आहेत. त्याही पुढे जाऊन माता रमाईंना आईसारखी माया लावणारी बाबासाहेबांची आत्या मीराबाई यांचं सुद्धा निर्वाण रमाईच्या समोर झालेलं आहे. त्याशिवाय त्यांचे भासरे आनंदराव, त्यांचा मुलगा गंगाधर यांचा सुद्धा मृत्यू माता रमाईच्या समोर झालेला आहे. त्यानंतर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमरावतीच्या अंबादेवी सत्याग्रहासाठी अमरावतीला आले, तेव्हा त्यांचे ज्येष्ठ बंधू बाळाराम यांचं निधन झालेलं आहे. म्हणजेच हे सर्व निधन, मृत्यू माता रमाईने स्वतःच्या समोर पाहिलेले आहेत आणि प्रत्येक मृत्यूमधून माता रमाईच्या हृदयावर घाव झालेले आहेत. याही पेक्षा जास्त दुःखदायक घटना म्हणजेच बाबासाहेब अमेरिकेमध्ये असताना रमेशचं झालेलं निर्वाण. बाबासाहेब अमेरिकेवरून आल्यानंतर त्यांना झालेली मुलगी इंदू हिचं सुद्धा आजारामुळे त्यांच्या उपचारासाठी योग्य पैशाची व्यवस्था नसल्यामुळे त्यांच्या त्या इंदू या मुलगेचं झालेलं निर्वाण हे सुद्धा माता रमाईच्या समोर झालेलं आहे. बाबासाहेब इंग्लंडला गेल्यानंतर त्यांना झालेला मुलगा गंगाधर याचा बळावत गेलेला आजार आणि बाबासाहेब लंडनला असताना झालेला गंगाधरचा मृत्यू माता रमाईंनी एकटेने सहनशीलतेचं पालन करून दुःखावर मात केलेली आहे. याही पेक्षा बाबासाहेबांच्या समोर त्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेला राजरत्न 2 वर्ष आणि 1 महिन्याचा असताना उपचाराअभावी बाबासाहेबांच्या समक्ष, माता रमाईच्या समक्ष त्याचा मृत्यू झालेला आहे. म्हणून एवढ्या मृत्यूंचा सामना करणारी माता रमाई ही खऱ्या अर्थाने दिव्य वलयी व्यक्तिमत्वाची धनी आहे. आणि अशाही प्रसंगी माता रमाई अतिशय त्यागाने या परिस्थितीचा सामना करत असल्याची आपल्याला निदर्शनास येते. म्हणून डॉक्टर प्रतिभा जाधव माता रमाईच्या सहनशीलतेच्या, त्यागाच्या, दुःखाच्या भावनेबद्दल म्हणतात की तुझ्या कष्टाचं, त्यागाचं, सहनशीलतेचं वर्णन करता येईल असे शब्दच जन्मास यायचे आहेत ग. पुढे प्रतिभा जाधव म्हणतात की तुला शब्दात पकडता येईल अशा प्रकारचे अफाट उंचीचे सामर्थ्य लाभलेले शब्दच मला कोणत्याही शब्दकोशामध्ये दिसून येत नाहीत ग. अशा प्रकारची भावना जाधव यांनी व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारे माता रमाईचं व्यक्तिमत्व म्हणजे त्यागाचं, कष्टाचं आणि सहनशीलतेचं प्रतीक आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ आतापर्यंत बघितला. हा व्हिडिओ आपण इतरांना दाखवा, इतरांपर्यंत पोहोचवा आणि माता रमाईंनी जोपासलेली सहनशीलता, त्याग आणि स्वाभिमानाची भावना आपल्या जीवनामध्ये अंगीकारा आणि तीच खरी माता रमाईला श्रद्धांजली ठरेल अशी भावना मी आपल्या समोर व्यक्त करतो. माता रमाईला अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.